अहमदाबाद घटनेनंतर विमान प्रवास का धोकादायक वाटतो आहे? लोकांना कशा कशाची भीती वाटते? अपघातामुळे प्रवाशांचा आत्मविश्वास ढासळतोय? भारतीय विमान उद्योग संकटात का सापडलाय? प्रवासी खरोखरच कमी झालेत का? हे सर्व घडतंय, पण यामागचं नक्की कारण काय? नमस्कार, मी Tanvi Sunil, तुम्ही पाहत आहात Prabuddha Bharat. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत गंभीर आणि चिंताजनक विषयावर, भारतातील विमान उद्योगाला बसलेला जबरदस्त धक्का आणि प्रवाशांच्या मनात निर्माण झालेली भीती. मागील काही महिन्यातच घडलेल्या विमान अपघातामुळे संपूर्ण देशात चिंता पसरली आहे. एकीकडे प्रवासी कमी होत आहेत, तर दुसरीकडे विमान कंपनीच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एकीकडे गेल्या दोन वर्षापासून भारतीय विमान उद्योगात नवनव्या विक्रमांची नोंद होत असताच गुरुवारी एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाल्यानंतर या उद्योगावर आता संकटाचे ढग साठण्यास सुरुवात झाली आहे. या अपघातामुळे काही काळ तरी लोकांचा विमान प्रवास करण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि प्रवासाची संख्या घटल्याने त्याचा फटका उद्योगाला बसेल, असे मत या क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. जगातील तिसऱ्या क्रमांकाची विमानसेवा असा लौकिक असलेल्या भारतीय विमान उद्योगाचे सध्या मूल्यांक सोळा अब्ज अमेरिकी डॉलर इतके आहे. यामध्ये झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. गेल्या दहा वर्षात देशातील विमानतळाच्या संख्येत वाढ होत हा आकडा आता आठशे एकोणनव्वद इतका झाला आहे. विमानतळाची संख्या वाढल्यामुळे पर्यायाने अनेक ठिकाणची जोडणी वाढल्यामुळे गेल्या दोन वर्षात दहा कोटी लोकांनी विमान प्रवास केला आहे. अधिकाधिक प्रवाशांचा आकर्षित करण्यासाठी विमान कंपन्यांकडून वेगवेगळे आकर्षण योजना सादर केली जात आहे. परिणामी प्रत्येक महिन्यागणिक विमान प्रवाशांच्या संख्येत वाढ निर्माण होत आहे. मात्र गुरुवारच्या अपघातानंतर अनेकांच्या मनात विमान प्रवासाबद्दल भीती निर्माण होऊ शकते. परिणामी याचा फटका विमान उद्योगाला बसू शकतो. मात्र भारतीय वाहतूक उद्योग या जगातल्या उत्कृष्ट व्यावसायिक उद्योगापैकी एक आहे. त्यामुळे या अपघातातील लोकांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, असे मत विमान व्यावसायिक यांनी व्यक्त केले. गुरुवारच्या विमान अपघातानंतर संबंधित विमानाला विमा देणाऱ्या कंपनीला अकरा अब्ज रुपयांपर्यंतचा परतावा द्यावा लागेल, असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. यापैकी आठ अब्ज रुपये हे प्रत्यक्ष विमानाची भरपाई म्हणून, तर उर्वरित तीन अब्ज रुपये अन्य विशेष कारणांसाठी द्यावे लागणार आहे. लोकांना कशा कशाची भीती वाटते? विमान प्रवासादरम्यान खराब हवामान परिस्थितीचे निर्माण होऊ शकते. त्यावेळी हवेत असलेले विमान जोराने धडकते, याची देखील अनेक लोकांना भीती असते. विमानाने उड्डाण केल्यानंतर उतरावेळी त्याची चाकेच बाहेर आली नाही तर तर काय होईल? हार्ड लँडिंग किंवा विमान उतरावेळी जर विमानाची चाके आदळली तरी देखील लोकांना भीती वाटते. विमान उड्डाण करताना विमानाची मागची बाजू जमिनीवर घासली तर याची देखील अनेक लोकांना भीती असते. तुम्हाला काय वाटतं? विमान प्रवास सध्या सुरक्षित आहेत का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.